Ramchandra भगवान की जय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र sanket gandhare. तर चला तर आज कुठं नवीन ठिकाणी. तर आज दुकानातलं काम आटोपलं आणि आज कुठं तर जायचं ठरवलं, कारण की आजचा दिवस खूप मोठा स्पेशल आहे आमच्यासाठी आणि आमच्या गावासाठी आणि गावाच्या जवळपासच्या परिसरासाठी. तुम्ही बघू शकता आपण आपल्या एफझेडवर बसलो आणि निघालो रस्त्याने. जाता जाता तुम्हाला एक गेट दिसून राहिलं असेल, त्या गेटमधून एंटर झालो. ज्या लोकांनी हे गेट पाहिलं त्यांच्या लक्षात आलं असेल की मी कुठं जातो, पण ज्यांनी गेट नाही पाहिलं त्यांच्या लक्षात नाही येणार. तर मी तुम्हाला थोड्या वेळानं समोर जातो. जाता जाता मी थोडं समोर गेलो, गेटमधून एंटर केलं आणि तुम्हाला दिसत असेल भलं मोठं देवस्थान. तुमच्या लक्षात येऊन गेलं असेल की मी कुठं आलो. मी आलो आहे Bela गावाजवळ दहिली म्हणून एक गाव आहे, त्या गावाला लागून कडजना असं या देवस्थानाजवळ आलो. श्री परमहंस श्री रामचंद्र Maharaj यांचं हे देवस्थान. हे देवस्थान वेणा नदीच्या तीरावर म्हणजे एकदम साईडनं बसून आहे. तुम्ही बघू शकता साईडनं वेणा नदी आणि बिलकुल त्याला लागून एकदम चिपकून हे देवस्थान आहे. देवस्थान एकदम जबरदस्त आहे. देवस्थान गेल्या पन्नास वर्षापेक्षा अधिक काळापासून या ठिकाणी आहे आणि दिवसेंदिवस त्या देवस्थानामध्ये काहीतरी नवीन नवीन बदल होत आहे, ते आपण नेहमी नेहमी काहीतरी नवीन पाहत आहोत. तर आपण मंदिरात गेलं. मंदिरात जाण्याचं खास कारण म्हणजे समोर तुम्हाला सांगतोच. गेल्याबरोबर नेहमीप्रमाणे आपण पाया लागलो पायरीवर आणि रामचंद्र भगवान की जय म्हणून एंटर केलं. अंदर अंदर गेलो, घंटा वाजवली आणि त्यानंतर समोर तुम्ही बघू शकता एकदम सुशोभीकरण करून दिसत आहे सगळीकडं. अंदर मंदिरामध्ये मंदिर एकदम प्रसन्न दिसून राहिलं. बॅकग्राऊंडमध्ये मस्त रामचंद्र भगवान की जय असे सायलेंटमध्ये गाणे चालू होते आणि तुम्ही बघू शकता एकदमच जबरदस्त असं हे मंदिर. जवळपासच्या परिसरात कुठंच हे असं मंदिर तुम्हाला पाहायला नाही भेटणार, जे मंदिर कडजण्यावर तुम्हाला रामचंद्र Maharaj यांचं, रामचंद्र महाराजाच्या पादुका आणि हे रामचंद्र महाराजांची एकदम हुबेहूब जसे रामचंद्र Maharaj होते सेम तशीच मूर्ती तुम्हाला पाहू शकता. आणि हे रामचंद्र Maharaj यांची समाधीस्थान. या जागेवर येण्याचं मेन कारण म्हणजे आज चौदा सप्टेंबर म्हणजे श्री संत बालयोगी रामचंद्र Maharaj यांचा समाधी दिवस. आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. जसं जयंतीच्या दिवशी Palki वगैरे निघते, सा त्याचसारखी समाधी दिवसाच्या दिव दिवशी पण कडजण्याहून Palki निघते, दहिलीत जाते आणि दहिलीतून गावात जाते. तर तेच आपण पाहासाठी आलो. तर पाहता पाहता Palki निघाली होती रस्त्यानं. म्हटलं चला अगोदर कडजण्यावर जाऊ, समाधीचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर मग आपण हळूहळू पालखीसोबत येऊ. तर हे तुम्ही बघू शकता कडजण्याचं देवस्थानाचा परिसर आहे. जे पाहले, ज्यांनी पाहून घेतला आहे त्यांच्यासाठी काही नवीन नाही, पण हा ब्लॉग स्पेशली त्या लोकांसाठी आहे की जे लोक कधी आले नाही त्यांनी एकदा आवर्जून भेट दिली पाहिजे, अशी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. कारण की जो एकदा येते तो नेहमी नेहमी येतच राहणार.
परिसर पूर्ण शांत दिसून राहिला, कारण की सगळेजण दिंडीसोबत पालखीसोबत गावामध्ये गेले आहे. आपण खाली खाली गेलो, जे तुम्हाला म्हटलं होतं का वेणा नदीच्या तीरावर एक मंदिर बसून आहे श्री संत बालयोगी Ramchandra Maharaj यांचं. त्यांच्या मंदिराच्या बिलकुल लागूनच हे वेणा नदी आहे, तुम्ही बघू शकता. मी म्हटलं समोरच्या सोबत होता त्याला म्हटलं गेले थोडासा व्हिडिओ माझा, मी पण आलो पाहिजे ब्लॉगमध्ये. तर पायऱ्यानं खाली खाली उतरत गेलो, तो माझ्या मागामागे येत होता आणि मी हळूहळू जात आहो. जाताना भीती वाटते, कारण की वेणा नदीच्या तीरावर जे आहे, पण ज्या ठिकाणी आपण जात आहोत तो एक भला मोठा डोह आहे. साधारण नवीन माणसाने चुकून पण त्या डोहामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नका अशी मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. गेल्याबरोबर पाणी घेतलं आणि जे आपली पिंड आहे नेहमीप्रमाणे त्या पिंडावर पाणी टाकलं आणि हर हर महादेव असा एक नारा दिला मनातल्या मनात आणि जोरात पण नारा दिला. पाया लागून घेतलं आणि तिकडं वेणा नदीच्या पण पाया लागून घेतला. तुम्ही बघू शकता हा भला मोठा डोह आहे की या डोहामध्ये जे नेहमी येतात बस तेच लोक उतरतात, अनोळखी कोणी उतरत नाही आणि कोणी उतरायचा प्रयत्न पण करू नका अशी मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. कारण की पायऱ्यावरूनच जसे तुम्ही खाली उतरले, उतरल्याबरोबर समजून जायचं का छातीवर पाणी झालं. तर मग तिथून आपण निघालो आणि रस्त्याने यायला लागलो. दहलीवरून Palki निघाली. तुम्ही पाहू शकता दिंडीच्या समोर एक गाडी आहे, त्या गाडीमध्ये बालयोगी Ramchandra Maharaj यांचे शेवटच्या काही क्षण दिवसातली फोटो ठेवून आहे आणि पादुका ठेवून आहे आणि त्यासोबत हे खूप सारे लोक जे तुम्ही पाहू शकता दिंडीसोबत येऊन झाले. खूप सारे म्हणजे हे एकदम लिमिटेड लोक आहे, म्हणजे असं समजा तुम्ही की दोन पर्सेंट किंवा पाच पर्सेंट खरी मेहनत कडजण्याहून दैलीत आणि दैलीतून बेल्यापर्यंत येतपर्यंत पालखीची जे लोक मेहनत घेते, मी तर त्यांनाच म्हणणार की ते खरे Ramchandra महाराजाचे भक्त आहे. कारण की या टायमामध्ये एवढ्या साऱ्या हाल होऊन जाते Palki आणणाऱ्याचे की खूप जास्त. मी जवळून पाहिला आज अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येऊन गेलं होतं, कारण की खूप जास्त हाल. आणि यामध्ये समजदार माणूस तुम्हाला कोणी नाही दिसणार, सगळे पोरं का जे एकदमच जीव लावून त्या पालखीला आणण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही बघू शकता ही Palki. मग मी पण म्हटलं का आपण पण पालखीमध्ये Palki न्यासाठी थोडीशी मेहनत घेतली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता
Ramchandra Maharaj की जय.
जवळपास थोड्या दूर मी पण Palki आणली आणि त्याच्यानंतर म्हटलं आता गावामध्ये पोहोचली Palki, आता सगळेजण घ्यायला तयार झाले. आता तुम्ही बघू शकता एवढे जास्त कमीत कमी चाळीस पन्नास भजन मंडळ आणि जवळपास हजार किंवा हजार लोकांपेक्षाही जास्त लोकं त्या पालखीसोबत आहेत. जवळपास एक ते दीड किलोमीटरची ही Palki आहे. आपण आपल्या दुकानाजवळ आलो नेहमीप्रमाणे, कारण की दुकान सोडता नाही, पोटाची गोष्ट आहे, चुकलं तर माफ करा. आता आपल्या दुकानाजवळ आलो आणि तिथून पूर्ण पालखीचा आपण व्हिडिओ घेणार. बघा, बघू शकता समोर तुम्हाला बँड वाजवणारे दिसत आहे आपले विजय बँड पार्टी.
एकदम नेहमीप्रमाणे. त्यानंतर हे अश्व तायवाडे यांचे अश्व, फक्त एकच नाही तर एकासोबत दोन, दोन नाही तर दोनासोबत तीन, असे भावना तीन चार आपले अश्व अश्वप्रेमी एकदम पाहिजे त्या दिमागामध्ये एकदमच भारी नाचवते. कधी काम पडलं तर भाऊसोबत कॉन्टॅक्ट करा आणि घेऊन जा. कमी किमतीमध्ये भाऊ चांगलं काम करून देणार तुमचं, ही आपली गॅरंटी आहे. तर भाऊचा घोडा तुम्ही पाहू शकता, काळा पांढरा घोडा आहे, एकदम जबरदस्त असा हा भाऊ घोडा नाचवते. घोडा पण एकदम मोठा जात आहे. त्याच्यानंतर हा दुसरा व्हाईट कलरचा घोडा भाऊचा, तो पण एकदम, आणि त्यानंतर तिसरा तो बघू शकता तुम्ही, बघा दोन पायावर कसं चालून राहिला. हाच तो तायवाडे यांचा घोडा नाचवणारा पोरगा, एकदम जबरदस्त नाचवते. भीती वाटते कधी कधी, छातीवर तर पाय नाही ठेवणार, पण असं काही नाही होणार. त्याच्या पायावर ठेवले असेल पण आपल्या पायावर नाही ठेवते ना, तर त्याची काळजी नेहमीप्रमाणे घेते. तर समोर घोडे गेले. गावभर जर तुम्ही बघाल तर ज्या ज्या रोडनं पालखी जाईल तर त्या त्या रोडनं तुम्हाला झेंडूच्या फुलं, गुलाबाचे फुलं, खाली रांगोळी, एकदम रोड साफसूफ. त्यानंतर तुम्ही बघू शकता पताका घेऊन Ramchandra Maharaj यांच्या पताका घेऊन, त्यानंतर भजन मंडळ एक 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 भजन मंडळ चालू झाले. त्यामध्ये बघू शकता लहान लहान मुलंसुद्धा वारकरी संप्रदाय पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत होता, एकदम लहान लहान मुलं. आणि जोपर्यंत धोतर आणि बंगाली घालत नाही आणि बाया लुगडं घालत नाही तोपर्यंत वाटतच नाही की भजन मंडळ आहे. आणि हे लोकं तेव्हाला टिकवण्याचं काम करत आहे. त्यासाठी मी या सगळ्यांचं हात जोडून मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही आपली हिंदू संस्कृती समोर नेण्यासाठी खूप सारे प्रयत्न करत आहे. त्यानंतर भजन मंडळ एक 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 भजन मंडळ चालू आहे. त्यानंतर पालखी आणि त्यानंतर खूप सारं असं पूर्ण गाव आजच्या दिवशी एवढं प्रसन्न होऊन जाते की खूप जास्त. एक जयंतीच्या दिवशी आणि एक हा समाधी दिवस, अशा दोन दिवशी गावामधून ही पालखी निघते आणि पूर्ण गावभर फिरते. जवळपास ही पालखी सकाळी आठ नऊ वाजतापासून कडजण्याहून निघते तर जवळपास कडजण्यावर रात्री आठ नऊच्या नंतरच पोहोचते किंवा त्यापेक्षा जास्त टाईम होत असेल, पण खूप जास्त मेहनत घेते पालखी आणण्यासाठी आणि पालखी न्यासाठी. गावामध्ये आल्याच्या नंतर तर सगळेजण सपोर्ट करते आणि करायलाच पाहिजे म्हणतो. पण त्यासोबत माझी एक विनंती आहे की तुम्ही गावामध्ये जसं सपोर्ट करता तसं कडजण्याहून बेल्यापर्यंत येतपर्यंतची आणि बेल्यापासून कडजण्यापर्यंत जातपर्यंत पण थोडा होईल त्यांनी त्यांनी थोडा थोडा सपोर्ट करा. म्हणजे जे समोर समोर चालत आहे पुढं त्यांच्या तेवढंच दोन चार लोकांच्या खूप जास्त त्रास नाही होत. कारण की बघितले त्यांच्या पायाला फोडं आले होते, खांदे पाहिले तर खांदे सुजून गेले होते. पालखीचं वजन काही एवढं साधं नाही. कुणी कुणी असं म्हणणं आहे काही लोकांचं, ते त्यांची श्रद्धा आहे, अंधश्रद्धा आहे, हे त्यांनाच माहीत. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा पालखी खाली राहते त्या टायमामध्ये पालखीमध्ये पालखीचं वजन शून्य असते, म्हणजे काहीच नसते, एक नॉमिनल वजन असते जे राहायला पाहिजे ते. पण जेव्हा हे जे दोन दिवस राहते जयंतीचा आणि समाधीचा दिवशी, या समाधीच्या दिवशी अक्षरशः Ramchandra Maharaj त्या पालखीमध्ये बसतात आणि Ramchandra महाराजाचं जे वजन आहे तेच वजन त्या पालखीचं असते. आता हे त्यांचं त्यांना माहीत, पण मला पण असं जाणीव झाली की खरंच असं होऊ शकते, कारण की वजन भयंकर राहते.
तेवढं आणणं शक्य नसते. गावामध्ये थोडा थोडा दूर कोणी पण घेऊन घेते तर चांगलं वाटते. समोर पूर्ण गाव एकदम सुशोभितीकरण करून टाकतात. जागोजागी रांगोळ्या, फुलं, केळीचे खांब, जसं जसं जमन त्या त्यानंतर सगळीकडं व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, चायची व्यवस्था, कुणाचा उपास राहते तर फराळाची व्यवस्था, चिप्स, कोणी दूध ठेवतात, कोणी जे जे जमत असन, शक्य असन, कोणी फळं ठेवतात, केळं ठेवतात, सेब ठेवतात, ज्यांच्याकडून जे शक्य होते ते ते करण्याचा प्रयत्न करते आणि एकदम जबरदस्त करते. मी तर म्हणतो सगळ्यांचे मी माझ्याकडून आणि बेलावासियाकडून सगळ्याचे आभार मानतो की जे जे लोक मेहनत घेते, खूप सारी मेहनत घेते. त्यानंतर हळूहळू हे तुम्ही बघू शकता गाडी आली, ज्या गाडीमध्ये Ramchandra महाराजांची प्रतिमा ठेवून आहे आणि पादुका ठेवून आहे. प्रतिमेचे आणि पादुकेचे दर्शन घेते. त्यानंतर काही वेळानंतर पादुक पादुकाचे दर्शन घेतल्यानंतर काही वेळानंतर मग पालखी येते. पालखीमध्ये पण Ramchandra महाराजांची प्रतिमा आणि त्यांचं जे काही आहे ते त्या पालखीमध्ये ठेवून राहते. भजन मंडळ गावोगावून भजन मंडळ ते असं मला वाट ऐकण्यात आहे की जवळपास चाळीस ते पन्नास गावाहून एवढे भजन मंडळ, एका एका गावचे एक एक जरी पकडले तर चाळीस पन्नास गावचे भजन मंडळ आणि लोकांचा जर विचार केला तर कमीत कमी हजार किंवा हजारापेक्षा जास्त दोन हजार लोक या पालखीमध्ये राहते. एकदम नवीन नवीन हा बघू शकता आपला लहानसा पा वारकरी एकदम जबरदस्त वाटून राहिला, विठ्ठल दिसून राहिला. सगळेजण त्यांच्याकडून जे होत आहे ते प्रयत्न करते की काहीतरी पालखी आणि कार्यक्रम एकदम चांगला झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता ज्या बाया कधीच बाहेर नाही निघत त्या Ramchandra महाराजांच्या भक्तीच्या पोटी त्या पालखीसोबत पूर्ण गावभर फिरतात. काही काही लोक बिना चपलीनं एवढ्या मोठ्या उन्हामध्ये बिना चपलीनं त्या गाव गावामध्ये जातात. गावात जवळपास चाळीस पन्नास गावचे चाळीस पन्नास भजन मंडळ येते आणि गावातले जवळपास हजारो लोक या पालखीमध्ये सहभाग होते. सगळ्या गावातले लोक आपले कामधंदे आजच्या दिवसाला साईडनं ठेवतात आणि पालखीसोबत पूर्ण दिवस हा पालखीसोबत दिला जाते. पालखी ज्या ज्या रोडनं जाते ते रोड तर तुम्हाला सांगितलेच की एकदम जबरदस्त शु जशी काही दिवाळी आहे, दिवाळीसारखे सजवल्या जाते. त्यानंतर पालखी पालखीवाल्याचे जे पण पालखी पकडते, समोरचा पालखी पकडणारा आणि मागचा पालखी पकडणारा, त्यासोबतच भजन मंडळ, भजनमध्ये भजन मंडळ जे राहते जवळपास शक्य होईन त्या सगळ्या लोकांचे लोक पाय धुते, सगळ्यांना अक्षदा लावते आणि पालखीमध्ये बसलेल्या Ramchandra Maharaj यांचा आशीर्वाद घेते. ही परंपरा गेल्या जवळपास दहा बारा वर्षापासून चालत आहे आणि मला तरी असं वाटतं की गेले समोरच्या हजारो वर्षापर्यंत ही परंपरा चालत आहे. दिवसेंदिवस या गोष्टीमध्ये काही ना काही नवीन नवीन वाढ होत आहे आणि वाढ व्हायलाच पाहिजे, माझं असं मत आहे आणि होतच राहणार. त्याच्यामध्ये काहीतरी नवीन नवीन सगळे गावातले तर ठीक आहे, पण गावातल्यासोबत बाहेरगावच्या जवळपास चाळीस पन्नास खेड्यातील लोकं येतात, सहभागी होतात आणि त्यांच्याकडून होईन तेवढा जास्त मोठा सहभाग करतात. त्यासोबतच आजच्या Palki झाल्याच्यानंतर एक दिवसानंतर दोन दिवसानंतर महाप्रसाद राहते. महाप्रसाद इतका भयंकर राहते की जवळपासच्या एरियामध्ये कुठंच एवढा मोठा महाप्रसाद होत नसन. जर विदर् विदर्भामधले जर काही जे संत आहेत त्या संतांमध्ये जर विचार जर केला तर Ramcandra Maharaj हे एक नाव नावा नावा स्वरूपामध्ये आलेले संत आहे, ज्यांनी खूप सारे चमत्कार, खूप साऱ्या अशा गोष्टी ज्या साध्या माणूस करू नाही शकत त्यावाल्या गोष्टी त्यांनी केल्या आणि करून दाखवल्या आहे, म्हणून त्यांची ही कीर्ती गाजून राहिली. तुम्ही पाहू शकता ही Palki गेली, Palki एकदम जबरदस्त आहे आणि त्या पालखीमध्ये बसलेले Maharaj ते इतके भारी आहे की तुम्ही जे मागान, चांगली गोष्ट आहे, तुम्ही जे गोष्ट मनातून मागान ते शंभर टक्के पूर्ण होणार याची खात्री Ramchandra Ramchandra Maharaj स्वतः घेतात. जेव्हा ते Ramchandra Maharaj हयात होते, मी लहान होतो मला माहीत आहे, पण तरी पण मला आठवते की Ramchandra Maharaj होते. मी जायचं, भेटायचं, ते त्यांच्याकडून बोलायचे, मी माझ्याकडून बोलायचं, भीती वाटायची कारण की ते संत आणि आपण साधा, त्यात मी लहान, पण तरी पण ते सगळ्यांना ओळखायचे. गावामधलं जर समजा एखादी दहा वर्षानंतर जरी गेला, अरे तू त्याचा मुलगा ना, असे म्हणून सगळे सगळ्या लोकांना ते जवळून ओळखायचे. त्यानंतर Palki समोर समोर जात राहिली. ही जवळपास जर तुम्ही जर पाहू शकता जी Palki चालून राहिली आणि पालखीसोबत जे काही दिंडी कार्यक्रम जो चालून राहिला हा जवळपास एक ते दीड किलोमीटर एवढा मोठा लांब कार्यक्रम हा चालून राहिला. तुम्ही बघू शकता तबला वाटक वादक आपले काकाश्री एकदम जबरदस्त तबला वाजून राहिले. त्यांच्यासोबत त्यांचं भजन मंडळ पण चांगलं, प्रत्येक भजन मंडळासोबत साऊंड सिस्टीमचा कार्यक्रम साऊंड सिस्टीम सोबत सगळ्यांनी घेतलेला आहे. जवळपास सगळ्यांना ढोल, वीणा आणि शक्य जे काही होईन टाळ हे ते सगळे, आता मला सगळ्या गोष्टी माहीत नाही तरी पण जेवढा माहीत आहे तेवढा तुम्हाला सांगत आहो. पण सगळ्यांना अशी जो पण हा व्हिडिओ पाहत आहे जास्तीत जास्त जणांना, तुमच्या जवळपासच्या लोकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की त्यांना माहीत पडलं पाहिजे की हे कडजना म्हणून एक तीर्थक्षेत्र जवळपास आहे आणि एकदम चांगलं आहे की जे तुम्ही मागाल त्या सगळ्या गोष्टी इथं पूर्ण होणार आणि नक्की होणारच. आणि हे Ramchandra Maharaj आहे का जे Ramchandra Maharaj जे तुम्ही काही मागणार त्या गोष्टी सगळ्या नक्की पूर्ण होणार म्हणजे होणारच. दिंडी चालत आहे, लोकं थांबत आहे, सगळेजण कोणी चप्पल घालून तर कोणी चप्पल काढून, काही लोकांची मन्नत पण राहते की देवा जर माझी ही गोष्ट पूर्ण झाली तर मी तुझ्या पालखीसोबत तुझ्या दिंडीसोबत गावभर चालली. आणि गावामध्ये जवळपास कमीत कमी वेळ जरी पकडला तर चार ते पाच तास हे गावातल्या जेवढे मुख्य मेन मेन रोड आहे त्या रोडनं ही Palki फिरते, बसस्टँडवर येते, बसस्टँडवरून समोर जसं आपल्या दुकान आहे त्या दुकानासमोरून जाते, मग एक गुजरी चौक पडते, तिथून डाव्या साईडनं पलटते. त्यानंतर एक देवीचं मंदिर पडतं, जयस्वाल यांचं देवीचं मंदिर, मंदिरापर्यंत जाते, तिथून अजून दत्त मंदिराच्या रोडनं, त्यानंतर पैलवान बाबाचा दर्गा आहे, दर्ग्याकडून फिरत फिरत ते आपले काशीरथ गॅस एजन्सी आहे, त्या गॅस एजन्सी आणि तिच्यानंतर मग Ramchandra Maharaj यांचं स्वतःचं जे घर होतं त्या घराच्या ठिकाणी आता त्यांचंच मंदिर बनवण्यात आलं, जे गावामध्ये आहे आणि एक कडजण्यावर आहे. कडजण्याचं मोठं आणि गावातलं छोटं आहे, पण तरी पण गावात पण कार्यक्रम होते आणि कडजण्यावर पण कार्यक्रम होते. जवळपास जर विचार जर केला तर वर्षभरामध्ये मला असं वाटतं की आठ ते दहा यांचे Ramchandra Maharaj यांच्या नावावर तिथं मोठमोठाले काले होऊन जाते. आता जो एक दोन दिवसामध्ये काला आहे, जर शक्य होत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोक त्या काल्यामध्ये येऊन बघा. जवळपास तेवढा मोठा काला तुम्ही बघितलाच नसेल. समजा का जवळपास तीन दिवसापासून दोन दिवसापासून त्या कार्यक्रमाची जेवणाची व्यवस्था ते तर सोडून द्या, बाकी कलेक्शन वर्गणी हे ते तर ते काय करते त्यांचं त्यांना माहीत, पण जे जेवणाची व्यवस्था आहे तर ते दोन दिवसापासून तीन दिवसाच्या अगोदरपासून चालू होऊन जाते. जर तुम्ही भाजीचा जरी विचार जरी केला तर दोन दिवसापासून भाजी कापण्याचा कार्यक्रम चालू होऊन जाते. पोळ्या टाकासाठी कमीत कमी नसणे तर कमीत कमी पा पन्नास ते साठ किंवा त्यापेक्षा जास्त बाया लोकं पोळ्या टाकत राहते. इतका मोठा तो कार्यक्रम हो शक्य होत असेल तर तुम्ही नक्की त्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला या, त्यात तुम्हाला कोणतीही गैरसोय नाही दिसणार आहे. जेवणसुद्धा प्लास्टिकच्या पचडीत न देता ज्या नैसर्गिक आपल्या पाना झाडाच्या पानापासून ज्या पचडी बनते त्या पचडीपासून बन त्या पानापासून बनलेल्या पचडी, हजारो पचडी कुठून येते काय येते काही कोणाला माहीत नाही, जे करते त्यांचं त्यांना माहीत आहे. पण खरंच कार्यक्रम इतका भयंकर मोठा कार्यक्रम होते की साधी गोष्ट नाही इतका मोठा कार्यक्रम करणं. जसे तुम्ही दिंडीमध्ये बघून राहिले, दिंडी चालूनच राहिली, लोकं संपूनच नाही राहिले. हे बाबाजी तुम्ही बघू शकता, आपल्या जवळचे बाबाजी आहे कोवळ्याचे, जवळपास सत्तर ऐंशी ऐंशी वयाचे वय आहे त्यांचं, तरी पण ते आताही एवढ्या उत्साहामध्ये भजन म्हणतात की त्यांच्याकडून वाटत नाही की ते एवढ्या वयाचे आहे. आपण तीस चाळीस वर्षामध्ये आपल्या चालणार नव्हते, सत्तर ऐंशी वर्षाचे आहे, तरी पण त्यांचा बघा उत्साह बघा. आणखी Ramchandra महाराजाबद्दल एवढा उत्साह कुठंच नाही दिसणार. जे या पालखीमध्ये आणि Ramchandra महाराजासोबत राहणार जे पण लोक Ramchandra महाराजासोबत जुडले त्यांना कधीच कोणत्या गोष्टीचं कमी नाही झालं. त्यांनी जे पण चांगल्या गोष्टीसाठी ज्या पण गोष्टी मागितल्या त्या सगळ्या त्यांच्या एक एक करून Ramchandra महाराजांनी पूर्ण केल्या. तर ही Palki अशीच पूर्ण गावभर चालत राहते. घर ज्या रोडनं जाते त्या रोडनं दर दोन मिनटात पाच मिनटात त्या पालखीच्या जे काही पकडते त्यांचे पाय धुतले जाते. त्यांच्यासोबत वारकरी जे काही राहते सगळ्यांचे पाय धुतले जाते, अक्षत लावले जाते आणि अशीच Palki चालत राहते. त्या पालखीतला जवळपास मेन भाग जो मी तुम्हाला दाखवला आहे, बाकी Palki खूप मोठी आहे, दोन घंट्याचा व्हिडिओ जरी बनवला तरी पण कमीच पडणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला, ही Ramchandra महाराजांची Palki तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा Ramchandra भगवान की जय, परमहंस बालयोगी Ramchandra Maharaj की जय.